बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार आणि राज्याच्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे व राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी आज परळी वैजनाथ येथील सकल ओबीसी आणि वंजारी समाजाच्या युवकांच्या वतीने भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी परळी शहर पोलीस ठाण्यात युवकांनी एक निवेदन दिले असून या प्रकरणी अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी यावेळी युवकांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट स्टेटसच्या माध्यमातून राज्याचे कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे, बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार तथा राज्याच्या माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्या जात असून यामुळे सकल ओबीसी आणि वंजारी समाजाच्या भावनांना ठेच पोहोचवली जात असून याचा निषेध आज परळी शहर पोलीस ठाण्यात युवकांनी केला आहे.